MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
श्री जगदंबा संस्थानला पाच किलो चांदीची भेट. वणी येथील पारसमल प्रेमराज फाउंडेशनचे सर्वे सर्वा आदरणीय विजयबाबू चोरडिया यांच्यातर्फे विदर्भात प्रसिद्ध असलेले श्री जगदंबा संस्थान केळापूरला पाच किलो चांदीची भेट दिली. यावेळी जगदंबा संस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष शंकर भाऊ बडे, सचिव चंद्रशेखर पोलाडेवार, उपाध्यक्ष काशीनाथ शिंदे, कोषाध्यक्ष प्रेमराव वखरे, विश्वस्त दीपक अण्णा, विश्वस्त वामनराव सिडाम, रितेश परचाके, गणेश अनमुलवार, संतोष पेंढारवार आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.